शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्यातील ग्रंथालय चालक, त्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचारी बांधवांना मी विनंती करत आहे, येत्या नऊ ऑक्टोबरला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथे नंदनवन मुख्यमंत्र्यांचा बंगला या ठिकाणी आपला मेळावा होत आहे. या मेळाव्यास आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती आहे. या ठिकाणी या माध्यमातून मी परत युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षाच्या घटक नेत्यांना विनंती करतोय की आपण ग्रंथालय चळवळीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या चळवळीला अडचणीत आणू नये. या चळवळीच्या शासन स्तरावर ज्या काही फायली येता येत आहेत त्या तातडीनं मूव्ह करून शास आचारसंहितेच्या अगोदर हे चाळीस टक्के अनुदान ग्रंथालय चालकांच्या पदरात पाडावे अशी मी आघाडी युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षांच्या नेत्यांना या माध्यमातून विनंती करत आहे.
कोणत्या नेता आंदोलन करत आहे?
राष्ट्रवादीचे अर्थमंत्री यांनी याकडं लक्ष देण्याची गरज आहे.
चिंगारीला.